तर अकोल्यातील हल्ल्याप्रकरणी कर्नबाळा दुनबळे राज ठाकरेंच्या भेटीला गेले होते आणि ते आता माध्यमांना प्रतिक्रिया देत आहेत. पाहूया.
असा प्रश्न पडतो की एखाद्याची विचारांची लढाई ही विचाराने लढली जाते, आरोप प्रत्यारोप हे होत राहतात, परंतु एखाद्याच्या गाडीवर अशा प्रकारे जीवघेणा हल्ला करणे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
एका आमदारावर.
नाही, नाही, पत्रकार मित्रांनो, तुमचे सगळे प्रश्न मला अवगत आहेत, मला माहिती आहेत, त्याची मी पूर्ण आदर करत. तुम्ही म्हणालात की त्यांच्या गाडीवरती हल्ला करणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे, ही फक्त क्रियेला प्रतिक्रिया होती, तो एक उद्रेक होता. मी प्रेस घेतो काय, त्याच्यामध्ये त्या बाबाची बॅड लक, तो येतो काय तिथे, ती क्रियेला प्रतिक्रिया होती. असं काय ठरवून नव्हतं हो. आम्ही तिथे आमचा प्रेस झाली, त्याच्यानंतर आमचा स्नेहभोजाचा कार्यक्रम होता आणि तेवढ्यामध्ये तो आला, ती त्याची बॅड लक.
पण तुम्ही ज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तेव्हा तुम्ही सरळ सरळ चेतावणी देताना आहे की त्याला सोडायचं नाहीये, असं सुद्धा तुमचा व्हिडिओ आहे ना?
पण त्यांनी कुठं मारहाण केली नव्हती, त्यांनी कुठं
त्या व्हिडिओमध्ये तुम्ही डायरेक्ट चेतावणी दिल्याच्या नंतरच ही घटना घडली ना?
हो, अहो मग माझ्यावर गुन्हा कशामुळे झालाय दाखल? असं काय करताय तुम्ही?
नाही पण आता
माझ्यावर गुन्हा दाखल होण्याचं कारण काय मला सांगा तुम्ही.
नाही, तुम्ही एकीकडे
मी मारायला नाहीये.
नाही पण आता अमोल मिटकरी पोलीस अधीक्षक
संविधानाची भाषा करत असताना
अहो साहेब ऐका ना,
कार्यालयाबाहेर आंदोलन करतायत आणि म्हणतायत की जोपर्यंत तुम्हाला अटक होत नाही, माझा जीव गेला तरी बेहतर, पण त्यांना अटक झाली पाहिजे, अशी भूमिका त्यांनी घेतली.
मुलींसह बसलेले आहेत ते.
ठिय्या मांडलाय त्या ठिकाणी.
मला एक तुम्ही सांगा, एक वरच्या सभागृहातला आमदार, हा मला तुम्ही सांगा अकोल्यातले किती नागरिक त्याच्याबरोबर आहेत? तुम्हीच क्लिप बघा, तुम्हीच मला सांगा. अहो तिथली लोकं सुद्धा नाहीत हो त्यांच्याबरोबर. माझी तर विनंती आहे अजितदादांना, दादा कृपया ज्याच्या तोंडाला बावासीर झाला, पाईल झालाय, मुळव्याध झालाय, तुमच्या पक्षाला हा माणूस डुबवणार आहे, कृपया तुम्ही खूप कष्ट करून पवार साहेबांसारख्या पितृतुल्य माणसाबरोबर आपण वैर घेऊन आपण पक्ष वेगळा केला आणि अशा पक्षाला संपवायची या माणसाने सुपारी घेतली का असं मला आता वाटतंय. म्हणून कृपया दादा तुम्ही काळजी घ्या आणि ह्या माणसाला त्याची जागा दाखवा, कारण तुम्ही आदेश देऊन सुद्धा अकोला जिल्ह्यातले किती लोक तिथे बसलेत ते पहा.
परंतु आता आतमध्ये
एकतर मी जिवंत राहील, नाहीतर मग त्यांचा जीव जाईल, असं थेट म्हणतात अमोल मिटकरी.
कसं आहे त्याला, नाही नाही नाही, त्यांचं कसं आहे की त्याला पोलीस प्रोटेक्शन वाढवून घ्यायचं आहे.
आव्हान देताय तुम्हाला.
त्याच्याबरोबर एक आपले पोलीसवाले साहेब होते, आता त्याला पाठीमागे पुढे ती गाडी वगैरे लागेल, YZ काय ते तुम्ही बोलता ना कॅटेगरी, ती त्याला करून घ्यायची आहे. काल त्याच्या घरी बघा ना किती मस्तपैकी पुरी SRPची एक पालटून उभी करून टाकली पोलिसांनी. तर हे स्वतःचं वलय वाढवण्यासाठी आहे.
परंतु तुम्ही जो काही प्रकार घडला अकोल्यामध्ये त्यानंतर अनेक मनसेच्या नेत्यांकडून समर्थन दिलं गेलं की जे काही घडलं ते योग्य घडलं. राज ठाकरेंनी समर्थन दिलंय का? आतल्या बैठकीमध्ये त्यांनी तुम्हाला काय सांगितलं की जे काही घडलंय त्याला मी समर्थन देतो, तुम्ही योग्य केले का? ही त्यांची वाक्य होती का?
सन्माननीय ताई, माननीय राज ठाकरे साहेबांनी माझ्याबरोबर जी चर्चा केली त्याच्यामध्ये फक्त साहेबांच्या इतके हळवे झाले होते, साहेब आमच्या जयसाठी जय ह्या विषयावरतीच फक्त आमची चर्चा झाली आणि जय व्यतिरिक्त दुसरा काही विषय झाला नाही.
जयला भेटण्यासाठी राज ठाकरे जाणार आहेत का?
माननीय अमित साहेब ऑलरेडी तिथं त्यांच्या परिवाराला भेटायला गेलेत, जयला कसे भेटू शकतात त्यांचा?
जयच्या परिवाराला
जयच्या परिवाराला.
हा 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 नाही, तुमचा प्रश्न थोडा चुकला ताई.
भेटण्यासाठी राजसाहेब जाणार आहेत का? नाही.
साहेब, अमित साहेब मला वाटतं की आता पोचले असतील अकोल्यात किंवा पोचतील आता. तर ऑलरेडी एक ठाकरे गेलेले नाही. ज्यावेळेस साहेब आता दौऱ्यावरती निघणारच आहेत 3 ऑगस्टपासून. आज बघा एवढा मोठा दिवस आहे आमचा वर्धापन दिन विद्यार्थी सेनेचा, एक सुद्धा कार्यक्रम नाही आज. आम्ही इतके हळवे आहोत आणि आम्ही इतके आमच्या एक एक महाराष्ट्र सैनिकांशी आमची नाळ जुळलेली आहे. सगळे कार्यक्रम रद्द करून आम्ही जयच्या जे झाला प्रकार त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये आहोत.
मिटकरी या संदर्भात चर्चा झाली का
नाही हो, शी फालतू माणसाबरोबर कुठे कुठे साहेब?
आजच्या बैठकीत? मिटकरी या संदर्भात
बरं
हो, मी ताई तुमचा प्रश्न ऐकला, तुम्ही उत्तर फालतू माणसाबद्दल बोलायला एवढा वेळ आहे का साहेबांकडे?
राज ठाकरे यांच्यासोबत तुमची चर्चा झाली का? नाही, समजत नाही मध्ये मध्ये.
छोट्या माणसाबद्दल थोडी आहे.
बरं आधी केवळ अमोल मिटकरी आरोप करत होते, आता त्यांच्या पक्षाचे प्रवक्ते उमेश पाटील हे देखील बोलताय की राज ठाकरेंवर देखील गुन्हे दाखल झाले पाहिजे.
त्यांच्या व्यतिरिक्त दुसरा बोललेला दाखवा.
हे रुपाली पाटील बोलत ना की मर्दानगी घरात दाखवावी म्हणून कर्णबाळांनी.
त्यातील एका मनसे कार्यकर्त्याचा.
रुपाली पाटील या मनसेच्या पूर्व.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर आमदाराच्या बाबत विचारत नाहीत, म्हणजे हा गुंडा कोणाच्या जीवावर उडतोय तिथं ते तरी सांगा.
मिटकरींना न्याय मिळाला नाही पाहिजे याच्या मागे नेमकं पोलिसांमधला कोणता अधिकारी आहे? तुम्ही थेट कोणाचं नाव घेणार आहात?
सर्व अकोला पोलीस टोटल, सर्व अकोला पोलिसांची SIT चौकशी झाली पाहिजे.
सर्व पोलिसांची तक्रार वगैरे.
जर मला न्याय द्यायचा असेल ना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, तर मला जिवंतपणी द्या, मेल्यावर नका देऊ. यांचे सर्वांचे CDR काढा. RJ हॉटेलला हे गळाभेट कशी घेऊ शकता आरोपीची? LCBचा कोण अधिकारी आहे जो गुंडांना मोकाट सोडतो? त्यांनी सोपं समजलं का? एक अमोल मिटकरी मरून जाईल पण न्याय घेऊनच मरेल, तसा नाही मरणार. सांगतोय जरा, जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मला टीव्हीवर पाहत असतील तर हे बरं नाही चित्र महाराष्ट्रासाठी. अशा प्रकारे जर खुनशी लोक सत्तेमध्ये तुम्ही बसवले त्या राज ठाकरेंच्या पक्षासारखे, महाराष्ट्रात आग लागेल, आग. गोरगरीब लोक मरून जातील. हिंदू, मुसलमान, बौद्ध, मातंग, शीख, ईसाई आपसापसात तुकडे पडतील या लोकांचे. हा विध्वंस टाळा मुख्यमंत्री महोदय. हे चांगलं लक्षण नाही आहे पुरोगामी महाराष्ट्राला. शिवशाहू फुले आंबेडकर यशवंतराव चव्हाण अण्णाभाऊ साठेचा महाराष्ट्र आहे, हे लक्षण चांगलं नाही. एक बाप म्हणून आणि एक महाराष्ट्रातला सदस्य म्हणून तुमच्या समोर हात जोडून विनंती करतो, हे खुनशी लोक यांना यांची अवकात दाखवा. आपल्या सरकारमध्ये ती धमक आहे, पण एखाद्या 12-14 वर्षाच्या मुलीच्या बापावर असा प्रसंग असताना जर तुम्ही शांत बसत असाल आणि साधा फोन करून विचारपूस करत नसाल, हे चित्र महाराष्ट्राचे चांगलं नाही. भविष्यात महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांचा पोलिसांवरून विश्वास उठेल. अकोल्यावरच्या पोलिसांचा तर उठलेलाच आहे, दहीहंडा पोलीस स्टेशन अंतर्गत एका आरोपीचा झालेला संशयास्पद मृत्यू, तो तर फार वेगळाच भाग आहे. अनेक गोष्टी आहेत, मला काय आता ते बोलायचं नाही.
आमदार साहेब, सरकारची लाडकी बहीण योजना आहे, दुनबळे सरकारचा आणि पोलिसांचा लाडका भाऊ झाला आहे असं वाटतं का?
पोलिसांचा लाडका भाऊ आहे तो, म्हणून एवढी मस्ती करतोय. पण पोलिसांना म्हणजे अकोला पोलिसांचं त्या जुनबाळ्यावर विशेष प्रेम आहे. तो त्यांचा भाऊ आहे की यांचा जावई लागतो हे एकदा पोलिसांनी सांगावं. मी तुमच्या चॅनलसमोर अकोला पोलिसांना विनंती करतो, त्यांनी त्यांची रिव्हॉल्वर काढावी आणि माझ्या डोक्यात 6च्या 6 गोळ्या टाकाव्या, पण मला न्याय भेटल्याशिवाय मी उठणार नाही. एका गुंडाच्या हातून मेल्यापेक्षा पोलिसांच्या हातून मेलेलं चांगलं ना, कारण पोलिसांचं वाक्य काय आहे? सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. इथं काय केलं अकोला पोलिसांनी? खलरक्षण आहे आणि सदनिग्रहण आहे. म्हणजे जे हरामखोर आहेत त्यांना तुम्ही रक्षण देताय, आणि जो प्रामाणिकपणे एका संविधानिक पद्धतीनं त्या आंदोलनाला सामोरं गेला, माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी अकोला जिल्हा, फक्त एक सांगतो, अकोला जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था बिघडू नये याकरता मला स्वतः सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनचे PI Ajit Jadhav भेटायला आल्यानंतर मी त्यांना शब्द दिला होता की आम्ही कालचा मोर्चा रद्द करू, कारण एका मुलाचा अंत्यसंस्कार आहे. मी आमच्या जिल्हाध्यक्ष कृष्णराव अंधारे यांना सांगितलं आणि विनंती केली की तो कालचा मोर्चा रद्द करा. एका शब्दात राष्ट्रवादीने तो रद्द केला. एवढी नैतिकता आमची आहे. का? पोलिसांवर आमचा विश्वास होता. काय झालं आज सकाळपासून? तो कोण टप्परछाप तिकडचा पकडला काय गालट, ज्यानं कुंडी मारली. अरे हा त्याचा बाप कुठं लपलाय? तो साबळ्या सुटलाय, तो जाहीर बोलतोय, चिथावणी देतोय. सुटल्यानंतर एखादा आरोपी त्याला बेल भेटल्यानंतर तो अकोल्यातल्या अकोल्यात राहून मला धमक्या देतोय. ही काय पद्धत आहे? हे नाही खपून घेणार. बाकीचे आमदार खपून घेतील पण अमोल मिटकरी नाही खपून घेणार.
अजूनही कर्णबाळा माध्यमांशी बोलतो लाईव्ह.
माजलाय तो, माजलाय.
आणि खालच्या पातळीवर टीका करतो.
आणि त्याला माजायला प्रवृत्त अकोला पोलिसांनीच केलं. यांनी जर त्याच्या त्याच दिवशी मुसके आवडले असते ना, हिंमत नसती झाली कोणाची. पण अकोला जिल्ह्यात शांतता राहू नये हे अकोल्याच्याच लोकांना का वाटतं? पण मी सांगतो तुम्हाला पत्रकार भावांनो, जे चित्र चाललंय हे बरोबर नाही. कोणाचा जीव घेऊन जर त्याला जीव घ्यायला पोलीस सपोर्ट करत असतील तर माझा पोलिसांवर नाही पण संविधानावर विश्वास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान दिलंय, त्यावर माझा विश्वास आहे, माझ्या कुटुंबाचा विश्वास आहे, माझ्या लेकरांचा विश्वास आहे. कुछ भी हो जाए हम पीछे नहीं हटेंगे.
मारतो, चिल्लर, फालतू असे शब्द तुमच्या संदर्भात लाईव्ह प्रेसमध्ये ते बोलले.
मारतो तो, मारायची सुपारीच घेतली ना, पण तो कोणाच्या भरोशावर मारतोय? पोलिसांच्याच भरोशावर ना. एखादा किती मोठा आरोपी असला, अरे हा जर मर्द असताना मर्द एखादा हल्ला केल्यावर कसा लष्कर ए तोयबा म्हणतोय की आम्ही हल्ला केला, आम्ही ते जबाबदारी स्वीकार. हे मर्द आहेत का मग? यांच्यापेक्षा तर लष्कर ए तोयबा पुरलं. हे साले ढुंगणाले पाय लावून पळून गेले.
यांच्या मालकाचंच भाषण आहे की मला माझा सैनिक तसं तसं. मग पळून काय गेला तुझा सैनिक? त्याच्यात दम होता आणि तो एका बापाची अवलाद होता, तर तिथंच त्यांना थांबायला पाहिजे. साला ढुंगणाला पाहिलं पडतो आणि तिथून घरातून देतो का धमकी आम्हाला? मर्द तो असतो तो समोरासमोर भिडतो. सर सांग कुठं यायचं, एकटा ये, पण तुझी ते रानडुकरं नको आणू सोबत, एकटा ये एकटा, तुझ्या माईनं दूध पाजलं असं. आणि मग अमोल मिटकरीशी भीड ना. माझ्यावर काय नीच बोलताना बोलता आम्हाला येत. जर जास्त संस्कृतीच्या बाहेर बोललो तर पक्षातून हकालपट्टी होईल माझी. पक्षाची ही विचारधारा नाही. अमोल मिटकरी वाह्यात बोलला, हकालपट्टी. राजकारण माझं राजकारणाच्या भरोशावर नाहीच नाही. माझा फुलेशाहू आंबेडकर शिवाजी महाराजांचा विचार महाराष्ट्रात जिवंत आहे. हकालपट्टी होईल. हे गोळ्या मारतील, हे गोळ्या मारणार आहेत मला आज. अकोला पोलीस त्यांच्या रिव्हॉल्वरच्या 6 गोळ्या अलर्टवर ठेवलेल्या आहेत. माझ्या मृत्यू जर झाला तर त्याला कर्णबाळा दोषी जितका असेल त्यापेक्षा जास्त अकोला पोलीस दोषी असेल, हे तुमच्या प्रसार माध्यमांसमोर मी सांगतो. जर त्याला आवरत नाही तुम्ही, साला उघडा प्रेस घेतोय, कोणाच्या भरोशावर हिंमत करतोय हरामखोर, त्याला आवरा, त्याला आणा मुसके आवडून मग बोलवा मला चर्चेला. मी उठतच नाही आज, काही होऊ द्या, तुम्ही आणा दिवसभर.
तर आपण बघतोय की अमोल मिटकरी बोलत होते, आरोपीच्या हातून मरण्यापेक्षा पोलिसांनीच मला मारावं आणि अकोला पोलिसांनीच मला 6 गोळ्या घालाव्यात असा त्यांनी थेट आरोप केलाय अकोला पोलिसांवर. आणि त्यांनी आज जाहीररित्या माध्यमांसमोर सांगितलं की माझा जर दुर्दैवाने मृत्यू झाला, मला मारण्यात आलं तर या दुनबळेंपेक्षा जास्त त्याला जबाबदार अकोला पोलीसच असतील, त्यामुळे माझा जीव गेल्यावर मुख्यमंत्री शांत होणार आहे का असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे.